आतापर्यंत आपण घातांकाचे एकूण चार भाग बघून त्यामध्ये आपण घातांकाचे एकूण अकरा नियम बघितले आहे. आता आपण भाग पाच मध्ये पुढील नियम बघूया. बघा पुढला नियम, नियम क्रमांक बारा. कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त म्हणजे एक भागीला तीच संख्या होय. जसे बघा, x चा गुणाकार व्यस्त बरोबर एक भागीला तीच संख्या येते. बघा मायनस आठ चा गुणाकार व्यस्त म्हणजेच एक भागीला मायनस आठ. बघा a plus बी चा गुणाकार व्यस्त म्हणजे बघा एक छेदस्थानी a plus बी. बघा एक छेदस्थानी मायनस दहा चा गुणाकार व्यस्त म्हणजेच मायनस दहा. जर one upon m plus n चा गुणाकार व्यस्त मायनस बारा आहे तर m बरोबर चार तर n बरोबर किती? तर या ठिकाणी बघा आपल्याला one upon m plus n चा गुणाकार व्यस्त आधी काढावा लागेल. आता one upon m plus n चा गुणाकार व्यस्त काढायचा असेल तर आपल्याला नियम आहे कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त म्हणजे एक भागीला तीच संख्या येते. जसे एक भागीला one upon m plus n, भागाकाराचे रूपांतर हे गुणाकारामध्ये होते आणि संख्या ही व्यस्त होते, म्हणून एक गुणेला m plus N आणि कोणत्याही संख्येला जर एक ने गुणले तर उत्तर तीच संख्या येते, म्हणून येथे उत्तर येणार m plus N. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की one upon m plus n चा गुणाकार व्यस्त हा m plus N आला. आता लक्षात घ्या, येथे म्हटलेलं आहे की one upon m plus n चा गुणाकार व्यस्त हा मायनस बारा आहे, म्हणजे m plus N बरोबर मायनस बारा आहे. आता यांनी प्रश्न विचारला जर m ची किंमत चार आहे तर n ची किंमत किती? ते आपण व्हॅल्यू पुटअप करूया. m ची व्हॅल्यू आहे चार, म्हणून m च्या खाली चार, n ची आपल्याला किंमत काढायची म्हणून n जसाचा तसा आणि हा मायनस बारा सुद्धा जसाचा तसा. n हा जागेवर राहतो, मायनस बारा सुद्धा जागेवर राहतात. हा इकडे प्लस चार आहे, तिकडे जाताना मायनस चार होतो, म्हणजेच n ची व्हॅल्यू आली मायनस मायनस प्लस बारा अधिक चार सोळा, म्हणजेच मायनस सोळा. n ची फायनल व्हॅल्यू आली मायनस सोळा. बघा जर p plus q चा गुणाकार व्यस्त वन अपॉन मायनस नाईन आहे तर p is equal to question mark and q is equal to value दिली आहे q ची फाईव्ह.
आता इथे सोडवताना बघा पी प्लस क्यू चा गुणाकार व्यस्त आपल्याला काढायचा आहे. तर बघा पी पी प्लस क्यू चा गुणाकार व्यस्त करताना कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त म्हणजे एक भागीला तीच संख्या, म्हणजेच एक भागीला पी प्लस क्यू. आता बघा यांचा भागाकार होत नाही तर भागाकाराचे रूपांतर हे गुणाकार होते आणि संख्या ही व्यस्त होते. म्हणून बघा एक गुणेला one upon P plus Q. आता बघा कोणत्याही संख्येला जर एक ने गुणले तर तीच संख्या येते, म्हणून याचे शेवटचे उत्तर आले one upon P plus Q. इथे पी प्लस क्यू चा गुणाकार व्यस्त हा one upon P plus Q आला. या ठिकाणी पी प्लस क्यू ची value one upon minus nine नाही आहे, तर one upon P plus Q ची व्हॅल्यू ही वन अपॉन मायनस नाईन आहे. म्हणून इथे आपण लिहिताना one upon P plus Q ची किंमत येणार वन अपॉन मायनस नाईन. आता इथे पी ची आपल्याला व्हॅल्यू दिली नाही तर ती काढायला सांगितली, परंतु क्यू ची व्हॅल्यू दिली आहे पाच, म्हणून ही व्हॅल्यू इथे पुटअप करूया आपण one upon P plus five. Q ची व्हॅल्यू दिली आपण five is equal to one upon minus nine जसाचे तसे. इथे आपल्याला व्यवहारी अपूर्णांकांचा गुणाकार व्यस्त करायचा आहे आणि व्यवहारी अपूर्णांकांचा गुणाकार व्यस्त म्हणजे एक तर अपूर्णांक उलटा करावा किंवा अपूर्णांकाच्या घाताचे चिन्ह बदलावा. आता इथे आपण व्यवहारी अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त करू. तर बघा काय येणार, तर अंशातली संख्या छेदात व छेदातली संख्या अंशात येणार, म्हणजेच अपूर्णांक उलटा होणार, म्हणजेच P plus five is equal to minus nine. या सर्व संख्या छेदस्थानी एक आला आहे, इथे पण एक आलाय व कोणत्याही संख्येच्या छेदस्थानी जर एक असेल तर तो लुप्त होतो आणि इथला पण संख्या लुप्त झाली. आता बघा पी हा जागेवर राहणार, मायनस नाईन सुद्धा जागेवर राहणार, परंतु हा प्लस फाईव्ह आहे, हा बरोबरीच्या पलीकडे जाऊन मायनस फाईव्ह होणार, म्हणजेच पी ची व्हॅल्यू येणार मायनस मायनस प्लस नऊ आणि पाच झाले चौदा, कोणते चौदा तर मायनस चौदा, म्हणजेच P is equal to minus fourteen. आपण पुढील नियम बघूया, नियम तेरा. घातांकित संख्यांचा गुणाकार व्यस्त म्हणजे घाताचे चिन्ह बदलणे होय, मात्र मूळ संख्याचे चिन्ह बदलत नाही. जसे बघा x चा घात y चा गुणाकार व्यस्त, बघा x चा घात y चा गुणाकार व्यस्त म्हणजे x चा घात मायनस y. बघा इथे प्लस y होता तर इथे मायनस y झाला, म्हणजे x चा घात प्लस y हा गुणाकार व्यस्त होऊन x चा घात मायनस y होतो. दुसरं जर बघितलं आपण मायनस a चा घात z, बघा इथे चा गुणाकार व्यस्त, बघा मायनस a चा घात z चा गुणाकार व्यस्त, लक्षात ठेवा मूळ संख्याचे चिन्ह बदलत नाही म्हणून मायनस ए जसाचा तसा राहील, परंतु इथे प्लस झेड होता तिकडे येताना हा मायनस झेड होणार. बघा दोनचा घात तीन गुणिला दोनचा घात मायनस चार चा गुणाकार व्यस्त, छेदस्थानी दोनचा घात सात चा गुणाकार व्यस्त. या ठिकाणी सर्वप्रथम गुणाकार व्यस्त सोडून घ्यावा लागेल, म्हणून दोनचा घात तीन गुणिला दोनचा घात मायनस चार चा गुणाकार व्यस्त म्हणजे फक्त घाताचे चिन्ह मायनसचे प्लस होईल, म्हणून दोनचा घात चार येईल. छेदस्थानी दोनचा घात सहा चा गुणाकार व्यस्त, आता चा गुणाकार व्यस्त आहे म्हणून फक्त घाताचे चिन्ह बदलणं, इथे प्लस आहे तर मायनस होणार, म्हणजे दोनचा घात मायनस सहा होईल. आता इथे सोडवताना आपल्याला सर्व ठिकाणी पाया पाया समान आहे, संबंध गुणाकार आणि भागाकाराचा सुद्धा आहे, म्हणून पाया दोन हा कॉमन काढला व सर्व घातांची बेरीज वजाबाकी आपण दोनच्या डोक्यावर करूया. तीन गुणाकार म्हणून प्लस चार भागाकार म्हणजे छेदस्थानी आहे मायनस, आणि हा मायनस हा स्वतंत्र आहे म्हणून कंसात मायनस सहा. आता सोडवताना आपल्याला बघा मायनस मायनस हा प्लस होणार, म्हणून दोनचा घात तीन अधिक चार सात, मायनस मायनस प्लस सात अधिक सहा होणार तेरा, म्हणजेच दोनचा घात तेरा हे याचे शेवटचे उत्तर येणार. बघा पाचचा घात पाच गुणिला पाचचा घात मायनस सातचा गुणाकार व्यस्त, छेदस्थानी पाचचा घात मायनस बाराचा गुणाकार व्यस्त. आता येथे सोडवताना सर्वप्रथम आपल्याला गुणाकार व्यस्त सोडवावा लागेल, म्हणून पाचचा घात पाच जसाचा तसा गुणिला पाचचा घात मायनस सातचा गुणाकार व्यस्त म्हणजे मायनसचे चिन्ह प्लस होईल, म्हणून पाचचा घात फक्त सात येईल. छेदस्थानी पाचचा घात मायनस बाराचा गुणाकार व्यस्त आहे म्हणून मायनस बाराचे प्लस बारा होईल, म्हणून पाचचा घात फक्त बारा होईल. आता इथे सोडवताना पाया पाया समान व संबंध गुणाकार भागाकाराचा आहे, म्हणून पाच हा पाया कॉमन काढला आपण व सर्व घातांची बेरीज वजाबाकी पाचच्या डोक्यावर करूया. पाच गुणाकार म्हणून प्लस सात भागाकार म्हणून मायनस बारा. आता सोडवताना पाचचा घात पाच अधिक सात बारा, बारातून बारा गेले तर शून्य. आपण बघितले की कोणत्याही संख्याचा अथवा चिन्हाचा घात जर शून्य असेल तर त्याचे उत्तर एक येते, म्हणून याचे शेवटचे उत्तर एक येणार. पुढील नियम बघूया, नियम क्रमांक चौदा. जर कोणत्याही संख्येला तिच्या गुणाकार व्यस्ताने गुणले असता उत्तर एक येते तर तिला भागल्यास घातांक हा दुप्पट होतो. म्हणजे कोणत्याही संख्येला तिच्या गुणाकार व्यस्ताने गुणल्यास उत्तर एक येते तर कोणत्याही संख्येला तिच्याच गुणाकार व्यस्ताने भागल्यास घातांक हा दुप्पट होतो. जसे x गुणेला तिचाच गुणाकार व्यस्त. बघा x गुणेला तिचाच गुणाकार व्यस्त. आता या ठिकाणी x गुणेला म्हणजे गुणाकार, तिचाच गुणाकार व्यस्त म्हणजे x चा गुणाकार व्यस्त म्हणजे एक छेदस्थानी x. आता या ठिकाणी सोडवताना बघा x च्या छेदस्थानी काही नाही म्हणजे एक येतो, येथे दोन व्यवहार्य पूर्णांकांचा आपसामध्ये गुणाकार आला म्हणून x छेदस्थानी काही नाही म्हणजे एक गुणेला एक छेदस्थानी x. आता या ठिकाणी एक एक कॅन्सल आणि x x सुद्धा कॅन्सल. बघा गुणाकारामध्ये जर सर्व संख्या ह्या कॅन्सल होत असेल तर त्याचे उत्तर एक येते.
म्हणून कोणत्याही संख्येला तिच्याच गुणाकार व्यस्ताने गुणले असता त्याचे उत्तर एक येते. दुसरं उदाहरण बघूया. दुसरा नियम काय म्हणतो, कोणत्याही संख्येला तिच्याच गुणाकार व्यस्ताने भागल्यास घातांक दुप्पट होतो. कसे बघा, x भागिले तिचाच गुणाकार व्यस्त. बघा आता x भागिला तिचाच गुणाकार व्यस्त म्हणजे x चाच गुणाकार व्यस्त म्हणजे एक छेदस्थानी x. बघा, व्यवहार्य अपूर्णांकाचा कधीच भागाकार होत नाही, तर भागाकाराचे चिन्ह हे गुणाकारात रूपांतर होते व ही संख्या व्यस्त होते. जसे x गुणेला संख्या व्यस्त, व्यवहार्य अपूर्णांक व्यस्त होणार x छेदस्थानी एक. आता या ठिकाणी x च्या खाली काही नाही म्हणजे एक, x upon one into again x upon one राहिला. आता या ठिकाणी बघा x into x म्हणजेच x square आणि वन इंटू वन म्हणजेच वन. छेदस्थानचा एक काही कामाचा नसतो म्हणून याचे शेवटचे उत्तर येणार x square. बघा, x भागीला तिचाच गुणाकार व्यस्त केले असता घातांक हा दुप्पट होतो. जसे इथे x चा घात एक आहे तर इथे x चा घात दोन आला. आठचा घन या संख्येस तिच्याच गुणाकार व्यस्ताने गुणल्यास उत्तर किती येणार? तर बघा, आठचा घन चा गुणाकार व्यस्त, आठच्या घनाचा गुणाकार व्यस्त दोन पद्धतीने येणार. पहिली पद्धत जर बघितली, कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त केले असतात एक भागीला ती संख्या येते, म्हणजे जसे एक छेदस्थानी आठचा घन, किंवा कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त केले असता त्या संख्येच्या घाताचे चिन्ह बदलते. जसे आठचा घन इथे प्लस तीन आहे म्हणून इथे आठचा घन मायनस तीन येणार. आठचा घन गुणेला चा गुणाकार व्यस्त एक छेदस्थानी आठचा घन. बघा आता इथे सोडवताना आठच्या खाली काही नाही म्हणजे एक येणार, म्हणून आठचा घात तीन छेदस्थानी एक गुणेला एक छेदस्थानी आठचा घात तीन. येथे आठचा घात तीन आठचा घात तीन कॅन्सल, एक एक गेट कॅन्सल, गुणाकारामध्ये जर सर्व कॅन्सल झाले तर त्याचे उत्तर एक येते. आपण या पद्धतीने जर सोडवलं, जसं आठचा घन मायनस तीन, बघा आठचा घात तीन आणि गुणाकार व्यस्त एक छेद आठचा घात तीन न घेता आठचा घात मायनस तीन घेऊया, म्हणून आठचा घात तीन गुणेला गुणाकार व्यस्त आठचा घात मायनस तीन. आता इथे आठ आठ हा पाया कॉमन, आठ कॉमन काढला, संबंध गुणाकाराचा आहे म्हणून घातांकाची बेरीज होईल तीन अधिक गुणाकार प्लस आणि हा मायनस तीन स्वतंत्र आहे जसाचा तसा मायनस तीन. आता प्लस मायनस इथे मायनस होणार म्हणून आठचा घात तीनातून तीन गेले तर शून्य. कोणत्याही संख्येचा अथवा चिन्हाचा घात जर शून्य आला तर त्याचे उत्तर एक येते, म्हणून याचे उत्तर सुद्धा बघा बाराचा घात पाच या संख्येस तिच्याच गुणाकार व्यस्ताने भागल्यास उत्तर किती येते? तर बघा बाराचा घात पाच चा गुणाकार व्यस्त. बघा, कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त केले असता एक तर त्या संख्येला एकच्या छेदस्थानी टाकावे किंवा त्या संख्येच्या घाताचे चिन्ह बदलावे लागते. जसे एक तर एक छेदस्थानी बाराचा घात पाच हा गुणाकार व्यस्त केला किंवा दुसरे बाराचा घात पाच इथे प्लस पाच आहे तिथे मायनस पाच केला. म्हणजेच कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त करायचा म्हणजे एक तर त्या संख्येला एकच्या छेदस्थानी टाकायचे किंवा त्या संख्येच्या घाताचे चिन्ह बदलायचे. जसे बाराचा घात प्लस पाच आहे तर बाराचा घात हा मायनस पाच केला. आता सोडवताना बाराचा घात पाच या संख्येस तिच्याच गुणाकार व्यस्ताने भागल्यास म्हणजेच बाराचा घात पाच भागेला एक छेदस्थानी बाराचा घात पाच. आता व्यवहारी अपूर्णांकाचा आपसामध्ये भागाकार होत नाही तर भागाकाराचे रूपांतर गुणाकारात होईल व संख्या ही व्यस्त होते. जसे बाराचा घात पाच गुणेला बाराचा घात पाच. आता या ठिकाणी बारा बारा हा पाया कॉमन आहे म्हणून बारा हा कॉमन काढला आणि दोन्ही पायांमध्ये आपसामध्ये संबंध हा गुणाकाराचा आहे म्हणून बाराच्या घातांची बेरीज होणार. जसे पाच अधिक पाच बरोबर दहा म्हणजेच बाराचा घात दहा. या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की बाराचा घात पाच होता आणि चा गुणाकार व्यस्ताने भागल्यास चा घात दुप्पट झाला म्हणजेच बाराचा घात दहा. या पद्धतीने जरी सोडवलं आपण बघा बाराचा घात पाच भागेला बाराचा घात मायनस पाच. आता इथं बारा बारा कॉमन आहे म्हणजे समान पाया समान भागाकाराचा म्हणून बारा हा कॉमन पाया काढला, पाच जसा तसा भागाकार म्हणून मायनस आणि मायनस पाच हा कंसामध्ये घेतला कारण की मायनस हा स्वतंत्र आहे म्हणून. आता मायनस मायनस प्लस म्हणजेच बाराचा घात पाच अधिक पाच दहा म्हणजेच या ठिकाणी सुद्धा तेच उत्तर आलं बाराचा घात दहा. म्हणजेच कोणत्याही संख्येला तिच्याच गुणाकार व्यस्ताने भागल्यास घातांक दुप्पट होतो व कोणत्याही संख्येला तिच्याच गुणाकार व्यस्ताने गुणल्यास त्याचे उत्तर नेहमी एक येते. या पुढील नियम आपण भाग सहा मध्ये बघूया.